नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता रायाला म्हणू लागते, राया तुझी आई आणि तुझा भाऊ दोघेही जिवंत आहे. त्याच वेळेस राया आता मंजिरीचंही बोलणं ऐकताच मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया खरंच मी जे काही पडताळणी करून बघितलंय ना त्यानुसार हेच वाटतंय की तुझी आई आणि तुझा भाऊ जिवंत आहे आणि ते आपल्याला सापडू शकत आहे. त्यामुळे आपण शोध घेऊ आणि त्यांना सापडूया. राया मात्र आता गंभीर होऊन मिस फायरकडे बघत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालंय राया? अरे तुला आनंद नाही झालाय का? तुझे आई आणि भाऊ जिवंत आहे याचा तुला आनंद नाही होते का राया? काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तू का या सगळ्यात पडते? हे बघ मिस फायर, मी तुझ्यासमोर हात जोडतो, तू आत्ताच आजारातनं बरी झाली, त्यामुळे तू माझ्या या सगळ्या भूतकाळात नको पडू. माझ्या भूतकाळात फक्त अंधार होता आणि या सगळ्यामुळे मला तुला त्रास होऊ द्यायचा नाही आहे मिस फायर, त्यामुळे प्लीज माझं ऐक, हे सगळं काय आहे ना ते सोडून दे, हा विषय नको आहे पुन्हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं काय करतोय राया? अरे मी जे काय बोलते ते अगदी खरं आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, हे बघ मिस फायर, तुझ्या बोलण्यावरती माझा विश्वास बसतच नाही. आणि तुला काय वाटतं, मी कधी त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला नव्हता का? अगं खूप लोकांना विचारलं मी, खूप ठिकाणी त्यांची चौकशी केली आणि पोलिसांकडेही मी गेलो होतो, पण त्यांनी तर माझी काही मदतच केली नाही, मला कुठेच काही हाती लागलं नाही. आणि जर माझे आई आणि भाऊ जिवंत असते तर ते मला दिसले नसते का? त्यांनी मला शोधण्याचा प्रयत्न केला नसता का? त्यामुळे प्लीज मिस फायर माझा ऐक, हे समजा काही सोडून दे, माझा भूतकाळ असाच राहू दे, त्या सगळ्यामुळे उगाच तू त्रास करून घेऊ नको. तेव्हा मंजिरी आता रायाला म्हणू लागते, अरे राया असं काय करतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ऐक माझं, तू तुझ्या तब्येतीची काळजी घे. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया तुला जरी वाटत असेल ना हे सगळं खरं नाही आहे, पण हे खरं आहे. त्यामुळे तुला सांगून किंवा नाही सांगून मी तुझ्या घरच्यांचा शोध घेणार आणि तुझ्या घरच्यांचं सत्य उघडकीस आणणार आणि तुझ्या आईला आणि भावाला शोधून काढणारच, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच इथे मंजिरी रायाला म्हणू लागते, बरं राया ठीक आहे, तू असं तोंड पाडून नको ना बसू रे, इकडे बघ मी तुला भेटायला आले आणि त्यात तू असं तोंड पाडून बसलाय, हे बघ हस बघू, आणि तुला वाटतंय ना हा पुन्हा विषय नकोय तर मी आता पुन्ह्यांदा कधी बी या विषयावरती नाही बोलणार, त्यामुळे प्लीज राया तूही हे सगळं विसरून जा आणि मीही विसरून जाते, प्लीज राया ऐक माझं, हस बरं आता. त्याच वेळेस पाठीमागनं निखिल धावतच येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, निखिल तू इकडे काय करतोय? अरे कशासाठी आलाय? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, ताई तुला पटकन जीजीने घरी बोलावलंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण मी तर जीजीला सांगून आले ना, मग का असं अर्जंट बोलावलंय तिने, काय झालंय? तेव्हा निखिल म्हणू लागतो, अगं ताई तो जय त्याच्या आईबाबांना घरी घेऊन आलाय, त्यामुळे तुला लगेचच्या लगेच बोलावलंय. त्यावर आता लगेच राया म्हणू लागतो, काय हा घोरपडे त्याच्या आईवडिलांना घेऊन आलाय, पण कशासाठी? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बरं चल राय मी येते, असे म्हणून निखिल आणि मंजिरी दोघेही इकडे घरी निघालेले असतात. तर इथे घरी आता जयचे बाबा म्हणत असतात, हे बघा, पैशापेक्षा नाती महत्त्वाची असतात, त्यामुळे लग्न काय मोठं छोटं करण्याला आपल्याला काही मतलब नाही. आपण एखाद्या देवळात लग्न करून टाकूया, म्हणजे कसं या दोघांचा संसार सुरू होईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगदी बरोबर बोलताय तुम्ही. त्याच वेळी जयची आई म्हणू लागते, हे बघा, मुलीचं लग्न वेळेतच झालेलं चांगलं असतं, हो की नाही? उगाच उशीर व्हायला नको. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अहो तो वेळेचं ठीक आहे, पण आता मंजिरीची राय घ्यावं लागेल ना, तिचं काय म्हणणं आहे ते बघावं लागेल ना, ती काय म्हणते काय नाही, तिला हे लग्न मान्य आहे की नाही, आत्ताच तर आजारातनं बरी झाली ना. तेव्हा लगेच आता जयची आई म्हणू लागते, अहो मुलींचं काय घेऊन बसलाय तुम्ही, पण मुलींच्या आईवडिलांना कळतं ना, त्यांनी निर्णय घ्यायला पाहिजे की नाही. मग मला तर असं वाटतंय आपण लगेच मुहूर्त काढायला पाहिजे. आता जीजी खुश असते. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो चालेल चालेल, मलाही तुमचं म्हणणं पटते. तेवढ्यात आत्ता दरवाजातनं मंजिरी आणि निखिल आलेले असतात. त्याच वेळी जय म्हणू लागतो, हे बघा आता मंजिरी आली. तेव्हा आता लगेच मंजिरी आतमध्ये येतात. जयची आई विचारू लागते, सुनबाई आता कसं आहे, तब्येत बरी आहे ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो आता बरं वाटतंय. त्याच वेळेस आता जयचे बाबा म्हणू लागतात, बरं तर व्हावंच लागेल सुनबाई, कारण आता आम्ही तुमच्या दोघांचं लग्न करण्याचं ठरवलंय, लवकरात लवकर मुहूर्त काढायचा आहे. मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? त्याच वेळेस जयची आई म्हणू लागते, हो सगळ्या गोष्टी कशा वेळेतच व्हायला पाहिजे, आता खूप उशीर झालाय, त्यामुळे लवकरात लवकर आम्ही तुमचं लग्न लावणार आहोत. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही? हे बघा मी आत्ताच आजारातनं बरी झाले, मी आत्ताच लग्न नाही करू शकत. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, अगं हो मंजिरी, त्यांना मी हेच म्हटले होते, पण त्यांचं म्हणणं आहे की आपण लग्न असं धामधुमीत मोठंसं नाही करायचं, एखाद्या देवळात जरी केलं तरी चालेल, त्यामुळे तुला एवढी दगदग नाही होणार ना गं मंजिरी. तर आता मंजिरीला मात्र राग येतो, ती जयकडे रागानेच बघत असते. जय मात्र खूपच खुश झालेला असतो. तेवढ्यात आता मंजिरी लगेच काही बोलणार ते जयचे बाबा म्हणू लागतात, मग चला आता मुलगी लग्नाला तयार आहे म्हटल्यानंतर आपण लगेच मुहूर्त काढून घेऊया, चला बरं पटकन, म्हणजे कसं पुढची कामं लगेच पटापट होतील. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते, थांबा एक मिनिट, मी हे लग्न नाही करणार, मला हे लग्न करायचंच नाही. आता तर सगळ्यांना धक्काच असतो. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, काय बोलते मंजिरी तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मी हात जोडते आणि तुमच्यासमोर विनंती करते, तुम्ही तुमच्या मुलासाठी एखादी चांगली मुलगी शोधा आणि त्याचं लग्न लावून टाका. हे बघा माझा काही भरोसा नाही आहे, त्यामुळे प्लीज माझ्या बोलण्याचा विचार करा आणि तुमच्या मुलाचं लग्न एखाद्या मुलीबरोबर लावून द्या. त्याच वेळेस आता जयचे बाबा म्हणू लागतात, असं कसं बोलू शकतेस तू? इतक्या दिवस आम्ही तुझ्यासाठी थांबलोय आणि आज तू आम्हाला असं उत्तर देते. तेव्हा लगेच आता इथे जयची आई म्हणू लागते, ही मुलगी आहेच अशी, बघा ना इतक्या दिवस आपल्याला फसवलं आणि आता ऐन वेळेस नकार देते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय करते तू, एवढं चांगलं स्थळाला नकार कसा देऊ शकतेस तू, मंजिरी असं नको करू. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघा मंजिरीच्या मनावरती सगळं काही असतं. तिचा निर्णय असेल ना तर आम्ही नाही लग्न करणार. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, अहो नाना काय बोलताय तुम्ही? मंजिरी हे स्वतःच्या तोंडाने नाही बोलते, हे सगळं ती त्या गुंड रायाच्या म्हणण्यानुसार बोलते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघा माझं ऐका, तुम्हाला राग जरी आला ना तरी येऊ द्या, पण मी तुम्हाला अंधारात ठेवलेलंच नाही. मी स्पष्ट सांगते, तुम्ही माझ्या आशेवरती बसू नका. तुमच्या मुलाचं लग्न एखाद्या मुलीबरोबर लावून द्या. मला जयशी लग्न करायचंच नाही. मुळात म्हणजे मला लग्नच करायचं नाही. मी आत्ताच आजारपणातनं बरी झाली, त्यामुळे प्लीज तुम्ही जाऊ शकता. तेवढ्यात आता जयची आई म्हणू लागते, किती उद्धट मुलगी, तुम्ही तर सांगत होता की तुमची मुलगी सुशील आहे, समजूतदार आहे, पण इथे तर सगळं चित्र उलटं दिसतंय. बघा कशी उद्धटवाने बोलते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, हे बघा आता तुम्ही काही बोला, पण तरीही माझ्या निर्णयावरती मी ठाम आहे. माझा निर्णय बदलणार नाही. मला जयशी लग्न करायचंच नाही आहे. तेव्हा लगेच जयचे बाबा म्हणू लागतात, अगं हे बघ, तू जरी आजारी असली तरी आम्ही तुझ्या तब्येतीची काळजी घेणार आहोत. हे बघ, आम्ही तुला अगदी लेकीसारखं जीव लावू. तू आमच्या जयबरोबर लग्न कर, त्याचं खरंच तुझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा जयची आई म्हणू लागते, हो मंजिरी, एकदम आईसारखं, तुझ्या जीजीसारखं मी जीव लावेल तुला, त्यामुळे प्लीज नकार देऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मी सांगितलं ना तुम्हाला, माझा निर्णय ठाम झालेला आहे आणि मी माझ्या निर्णयावरती पूर्णपणे समर्थ आहे. त्यामुळे तुम्ही आता काही सांगून मला भडकवण्याचा प्रयत्न करू नका. माझा निर्णय झाला आहे, मला लग्न करायचं नाही आहे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी काय बोलते तू? अगं हे सगळं तू त्या रायाच्या म्हणण्यानुसार बोलते ना, मला माहिती आहे ना. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो बघा ना, आमची ही मंजिरी सारखी त्या गुंडा मागे मागे फिरत असते आणि आता तो गुंड जे म्हणतो ना तेच करते. मग बघा कसं तोंडावरती लग्नाला नकार देते. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र मंजिरी काही ऐकेनाशी झालेली असते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, हे बघा मंजिरीची इच्छा नसेल तर आम्ही तिच्यावरती जबरदस्ती करू शकत नाही, कारण ती आत्ताच आजारातनं बरी झाली आणि मला असं वाटतंय तिच्याच निर्णयावर सगळं काही वाहून द्यावं. तेवढ्यात आता लगेच जयचे बाबा म्हणू लागतात, हो का, मग आपण इथे कशाला थांबलो, एवढा अपमान सहन करायचं का? त्यामुळे चला, आम्हाला इथे थांबायचंच नाही. त्यावर जयची आई म्हणू लागते, हो एवढा अपमान सहन करण्यापेक्षा इथनं निघून गेलेलेच बरं. असे म्हणून आता लगेच जयचे आई बाबा आणि जय तिघेही बाहेर निघालेले असतात. जीजी मात्र त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणू लागते, हे बघा मंजिरीचं चुकतंय काहीतरी, तुम्ही माझं ऐकून घ्या. त्याच वेळेस जय बाहेर येतो. तेवढ्यात आता त्याचा मोबाईल वाजत असतो. त्याच वेळेस त्याच्या लक्षात येतं की आपला मोबाईल आतमध्येच राहिला आहे. मंजिरी आता जयचा मोबाईल हातात घेते आणि म्हणू लागते, मुद्दाम इथे मोबाईल ठेवून गेलाय, कारण पुन्हा येता येईल ना, म्हणून हा सगळं जय हे सगळं करतोय, पण ना याला मी सोडणार नाही. तेवढ्यात आता लगेच इकडे जीजी बाहेर येते आणि म्हणू लागते, हे बघा हे बघा, ऐकून घ्या, मंजिरीना कसं काय हे सगळं बोलली ना मलाच कळत नाही आहे, पण प्लीज शांत व्हा तुम्ही, असं रागात निघून जाऊ नका. नाना मात्र गप्प असतात. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, माझा मोबाईल आतमध्ये राहिला आहे, मी घेऊन येतो. असे म्हणून जय आता मोबाईल घेण्यासाठी आतमध्ये येतो. त्याच वेळेस मंजिरी लगेच जयच्या हातात मोबाईल देते. तेव्हा जय म्हणू लागतो, नकार देऊन तू खूप मोठी चूक केली, आता बघ तुझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ येणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे जय, वादळाची भीती कुणाला दाखवतो रे? इथे मी मृत्यूचा सामना करून घरी आले, मृत्यूशी झुंजले मी, त्यामुळे तू वादळाची भीती मला नको दाखवू. आणि हे बघ जय, तू माझ्या आयुष्यात कितीही संकट आणली ना तरी माझा मित्र राया मला प्रत्येक संकटातनं बाहेर काढतो, त्यामुळे राया मला काहीच होऊ देणार नाही. त्याच वेळी जय म्हणू लागतो, त्या रायाच्या जीवावरती खूपच उड्या मारते ना, पण बघ आधी मी त्या रायाचाच बंदोबस्त करतो, त्यामुळे त्या रायाला सांगून ठेव तुझी चांगली काळजी घे, नीट व्यवस्थित राहा, बघ आधी गेम त्या रायाचाच वाजवणार आहे. असे म्हणून आता जय तिथनं बाहेर निघून जातो. मंजिरी मात्र रागाने जयकडे बघत असते. त्याच वेळेस इकडे जीजी आता जयच्या आईबाबांना म्हणत असते, खरंच मंजिरीच्या वतीने मी माफी मागते, पण तुम्ही असं निघून जाऊ नका, आपण शांततेत बोलून सोडवून या सगळे प्रश्न, प्लीज थांबा ना तुम्ही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अपमान झालाय जाऊबाई त्यांचा, तुमच्या मुलीने तोंडावर अपमान केलाय त्यांचा, एवढ्या मोठ्या लोकांचा अपमान करायला तिला काहीच वाटलं नाही का? मला तर वाटतं हे सगळं त्या गुंड रायाच्या म्हणण्यानुसार करते. हिच्या जागेवरती जर माझ्या मुली असत्या ना तर त्यांची हिंमतसुद्धा झाली नसती आई वडिलांसमोर अशी बोलायची, पण तुमची मंजिरी तुमचं काय ऐकतच नाही, असे आता शशिकला म्हणत असते. त्याच वेळेस नाना गप्प उभे असतात. तेव्हा आता लगेच इथे जीजी म्हणू लागते, अहो तुम्ही का गप्प बसलायत, त्यांना थांबवा ना, त्यांना सांगा ना, असं रागात निघून जाऊ नका. नाना मात्र काही बोलत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, जीजी तुम्हाला खरंच वाटतं की मंजिरीने स्वतःहून लग्नाला नकार दिलाय? नाही, ती हे सगळं त्या गुंड रायाच्या सांगण्यानुसार करते, त्या रायाचं ऐकून ना ती खूप मोठी चूक करते. असे म्हणून जय आणि त्याचे आईबाबा तिथनं निघून जातात. त्याच वेळेस आता जीजी धावतच इकडे मंजिरीकडे येते. तर मंजिरी आता रूममध्ये असते. तेवढ्यात आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी हे सगळं करण्याची काय गरज होती, का एवढं चांगलं स्थळ घालवलं तू, स्वतःच्या हाताने तुझं लग्न मोडलंय. तेवढ्यात आता नानाही जीजीच्या पाठोपाठ धावत येतात आणि म्हणू लागतात, उमे शांत हो, हे बघ तिने तिचा निर्णय घेतला ना, त्यामुळे प्लीज उमे तिच्यावरती तुझं मत लादू नको, जबरदस्ती करू नको, तिचा निर्णय घेण्यास ती समर्थ आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, बाहेर तुम्हाला काहीतरी बोला म्हणत होते तेव्हा गप्प बसला होता ना, त्यामुळे आता प्लीज तुम्ही मध्ये काही बोलू नका, गप्पच बसून राहा. त्याचवेळी जीजी मंजिरीला म्हणू लागते, अगं मंजिरी जय खरंच खूप चांगला मुलगा आहे गं, पण तू हे लग्न मोडून खूप मोठी चूक करते. अगं मंजिरी तुझं लग्नाचं वय झालं हे कसं समजत नाही आहे तुला. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं उमे तिला नसेल लग्न करायचं तर का जबरदस्ती करते, होऊ दे ना तिच्या मनासारखं. तेव्हा जीजी बोलू लागते, गप्प बसा, ती काही म्हणेल आणि तुम्ही तेच ऐकाल का? अहो एक बाप म्हणून तुमचं काही कर्तव्य नाही आहे का? बापाचं कर्तव्य मुलीचं लग्न लावून द्यायचं आणि तुम्ही ते करू शकत नाही का? तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं उमे पण ती आत्ताच अंथरुणातनं उठली ना, मग जाऊ दे की थोडा वेळ, तिला निर्णय घ्यायला टाईम लागू दे ना, कशाला जबरदस्ती करते? तेव्हा जीजी म्हणू लागते, करा तुम्ही दोघे तुमच्या मनाला जे येईल ना तेच करा, माझं काही ऐकूच नका. पण मंजिरी एक गोष्ट लक्षात ठेव, ते गुंडरायाचा नाद सोडून दे. अगं का ऐकते त्याचं, त्याच्या म्हणण्यानुसारच तू या लग्नाला नकार देते ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी काय बोलते, मी माझा निर्णय सांगितलाय, राया का असं सांगेल? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमे, तुला वाटत असेल की मंजिरीने रायाच्या म्हणण्यानुसार लग्नाला नकार दिलाय, पण तू काय करते, तू जयच्या म्हणण्यानुसार बोलते ना. जय काय म्हणाला, हे सगळं रायामुळे बोलते ना मंजिरी, म्हणून तूही जयच्या बाजूनेच बोलते ना. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, हो बोलते मी जयच्या बाजूने, पण माझी बाजू काही चुकीची आहे का? योग्यच आहे ना, मंजिरीच्या भल्यासाठीच बोलते ना मी. त्या रायापेक्षा कित्येक पटीने जय चांगला माणूस आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो का, हो का उमे, जय खरंच खूप चांगला आहे रायापेक्षा. मग इतक्या दिवस मंजिरी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा कुठे होता का हा जय? कधी तर आला नाही हॉस्पिटलमध्ये, मंजिरीची काळजी घेतली नाही, लांबूनच हुशारक्या मारत होता ना, कधी मंजिरीजवळ बसला नाही. पण तो राया, अगं तो राया सारखा हॉस्पिटलमध्ये मंजिरीजवळ होता, तिला हवं नको ते सगळं बघत होता. आणि आज आपली मंजिरी फक्त त्या रायामुळे बरी झाली, एवढं नीट लक्षात ठेवू उमे. आणि हे बघ उमे, दिसणं आणि असणं यात फरक असतो. राया जरी दिसायला तुला चांगला दिसत नसला ना तरी तो खूप चांगला आहे, त्यामुळे नीट माणसं पारख करण्याला शिक, असे आता नाना जीजीला सांगू लागतात. जीजीला मात्र राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, करा तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते करा, मी चालले इथनं, असे म्हणून जीजी निघून जाते. त्याच वेळेस मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, नको टेन्शन घेऊ तू, असे म्हणून नानाही तिथनं निघून जातात. त्याच वेळेस इकडे मंजिरी बाहेर येते तर जयचे आई बाबा आणि जय तिथेच आता घराबाहेर असतात. तेव्हा मंजिरी आता हळूच दरवाज्यात डोकावून बघत असते. जयचे आई बाबा खूपच घाबरलेले असतात. तेव्हा जय म्हणू लागतो, तुम्हाला एक काम सांगितलं होतं पण ते जमलं नाही. त्यावर जयचे बाबा म्हणू लागतात, हे बघ आम्ही प्रयत्न केला होता पण मंजिरीने नकार दिला, त्याला आम्ही काय करू? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, तुमच्या प्रयत्नांचं काही मी लोणचं घालू का? एक काम सांगितलं ते जमलं नाही आणि मला तोंड वर करून सांगताय प्रयत्न करत होतो, आता अजिबात सोडणार नाही मी तुम्हाला. तेव्हा लगेच जयची आई म्हणू लागते, हे बघ जय शांत हो, आम्ही प्रयत्न करीत होतो की नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, हो का, प्रयत्न करीत होते मग तिथेच थांबायचं, लगेच घराबाहेर निघायची काय गरज होती? तोंड वर करून लगेच निघाले तिथनं. आता मी तुम्हाला सोडणार नाहीये, खाऊन खाऊन माजले तुम्ही. आता मात्र जय लगेच जोरदार दिशी आपल्या बाबांच्या एक कानाखाली ओढतो. मंजिरीने हे सगळं बघताच मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, माणूस कितीही वाईट असला तरी तो आपल्या आईवडिलांशी वाईट नाही वागू शकत.
जयचं नेमकं काय चालू आहे? काय असेल जयचं खरं सत्य? हा असा का वागतोय त्याच्या आईवडिलांशी? आता मात्र मंजिरीला हे सगळं बघून धक्काच बसलेला असतो, कारण जयचे आईबाबाही जयला एवढे का घाबरतात? त्याच वेळेस आता इकडे मंजिरी आता घरी येते. तिला आता मात्र टेन्शन आलेलं असतं, जय असा कसा वागू शकतो आपल्या वडिलांबरोबर, त्यांच्यावरती हात उगारतो? नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल, मी पहिल्यांदा रायाला फोन करते, असे म्हणून मंजिरी आता रायाला फोन लावते. त्याच वेळेस राया आता इकडे आपल्या घरीच असतो. तेव्हा फोन उचलताच मंजिरी म्हणू लागते, राया कुठे तू? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे असणार, इकडे आमच्या अड्ड्यावरतीच आहे, बोल कशासाठी फोन केला होता? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया माझं तुझ्याकडे एक काम होतं, तू मला उद्या भेटायला येशील का? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर काय चालू आहे? अगं काल आपण हॉस्पिटलमधनं आलो आहे, आल्यापासनं बघतोय असं पायाला भिंगरी लावल्यासारखी निस्ती बिंगत असते, तुला आराम नाही करता येत का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया तुला काहीतरी सांगायचं आहे, तुला माहिती आहे जयचे आईबाबा आले होते आणि मी त्यांना साफसाफ नकार दिला, जयबरोबर असणारं लग्न मी मोडून टाकलं आहे. आता रायाला खूपच आनंद होतो. राया मात्र मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर बरं झालं, माझ्याही मनात तेच होतं, तू त्या घोरपडेबरोबर लग्न मोडून टाकावं, बरं झालं तू माझ्या मनासारखं केलं बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया ऐकू येतंय ना, मी तुझ्याशी बोलते, कुठे हरवलाय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, कुठे काय म्हणजे, हे काय इथेच आहे. त्याच वेळेस आता जयने आपल्या आईवडिलांबरोबर कसं वागणूक केली हे सगळं काही मंजिरी आता रायाला सांगू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तो घोरपडे आहेच असला नीच माणूस, आई वडिलांबरोबर त्याला नीट वागता येत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, म्हणूनच तर बरं झालं मी त्याच्याबरोबर लग्न मोडलं, हा आपल्या आईवडिलांशी असा वागू शकतो तेव्हा माझ्याशी कसा वागू शकतो? त्यांचा जीव घेऊ शकतो तर हा माझा जीव का सोडणार, हा माझाही जीव घेऊ शकतो ना. बरं झालं राया मी जयबरोबर लग्न मोडलं, असे आता मंजिरी इथे रायाला म्हणू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मंजिरी जयचा भूतकाळ काय आहे नेमकं, तो असं का वागतो, माणूस जन्मापासूनच असा वाईट नसतो, मग तो आपल्या आईवडिलांशी असा का वागतो याचा शोध घेण्यासाठी मंजिरी आता इकडे जयच्या घरी आलेली असते. आता जयच्या आईबाबांना मंजिरी विचारू लागते, सांगा ना, मी काल सगळं काही बघितलंय, जय तुमच्याशी असं का वागतो, तुमच्यावरती जयने का हात उगारला सांगा ना. त्याच वेळी जयचे बाबा म्हणू लागतात, जय आमचा मुलगा नाही आहे, आम्ही लहानपणी त्याला दत्तक घेतलेलं आहे. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, म्हणजे जय हा तुमचा मुलगा नाही आहे, तुम्ही दत्तक घेतलं आहे त्याला? तेव्हा लगेच आता जयचे आईबाबा म्हणू लागतात, हो जय आम्ही दत्तक घेतलेला मुलगा आहे. मंजिरीला मात्र हे सगळं काही समजलेलं असतं. त्याच वेळेस मंजिरी आता तिथनं निघालेली असते. जयचे गुंड आता मात्र जयला लगेच बातमी पोचवतात, मंजिरी तुमच्या घरापर्यंत तुमची चौकशी करते. जय मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मंजिरी तू हे जे काही करते ना ते चुकीचं करते, माझ्या घरापर्यंत आली तू, आता मी तुला सोडणार नाही. तर इकडे आता मंजिरीने रायाला हे सगळं सांगितलेलं असतं की जय हा त्यांचा सख्खा मुलगा नाही आहे, त्यांनी तो दत्तक घेतलेला आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय म्हणजे हा घोरपडे दत्तक घेतलेला मुलगा आहे? आता मात्र जयचं भूतकाळ राया आणि मंजिरी कसा शोधून काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.